आणि लाईटी जाळून टाकलेल्या आहेत.
RIP बाब्या.
तो सुंदरबागचा महाराजा पोलीस आले म्हणून बंद केला बघायला गेलं तर. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला मागील गणेशोत्सव बाप्पाचं विसर्जन सोहळा आहे आणि यावेळी आपण आगमनचे शो नव्हते घेतलेले कारण जॉबमुळे. आता पोरं इन्स्ट्रुमेंट वगैरे काढतायत. हा चल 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 पटेल मग. तर आजचा शो आपल्याला सुंदरबागला आहे आणि सुंदरबागचा महाराजा आपण वाजवला जाणार आहे. तर बघूया आपण आजचा शो कसा जातो. तर त्यासाठी तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावं लागेल. आता पोरं इन्स्ट्रुमेंट वगैरे काढतायत आणि आपल्याला 5-5:30 पर्यंत शो चालू करायचा आहे. तर चला आपण हा डायरेक्ट कामावरून आला आणि जी पोरं येतात ते आपण डायरेक्ट कामावरूनच येत आहेत. डोड्डो डोड्डो पण आलाय बघा, डोड्डो दिसत असेल तुम्हाला. तर आता इन्स्ट्रुमेंट आपण काढतोय, तर थोड्या वेळात आपण भेटूया. चला. हा भडकलाय भडकलाय बघा कसला
नाही.
एवढा भडकलाय की एकटाच सामान, आम्हाला काहीच गरज नाही. ते बघा जरा जरा घालशील डोक्यात तो.
सुसाट एकदम डोडो फुल फॉर्म मध्ये.
आज रोतो बघा फुल भडकवलं, एवढा भडकलाय ते बघा आईच्या गावात
ये ना एकदाचा. या पटकन.
भडकलाय. अजून बघा कसा उचलेल ते बघा,
खाली टाकायचं आडवा.
कसला भडकलाय बघा डोडो.
ए रशीची पिशवी घेतली.
जेली बोलला बोनस टाकणार म्हणून.
युनिट युनिट
टाक लवकर टाक.
युनिट चारच घेतले पाहिजे.
ए, ए.
ठीक आहे, चल.
असं जर काम केलं ना तर आम्ही लवकर घरी जाऊन झोपू.
दोन एक्स्ट्रा घे ना बास्केटमध्ये. बास्केटमध्ये एक्स्ट्रा दोन घे ना ऐकतं युनिट.
अरे भाई हे तर घे.
चला बाय बाय बाय. अवे हे मेन हो वरती झोपलाय का?
5 minutes later.
कसलं डोळ्यावरती चमकतंय रे.
मित्रांनो, आता आपण पोचलोय लोकेशनला. हे बघा, इन्स्ट्रुमेंट काढायचं लगेच चालू केलं, कारण टेम्पो वगैरे इथे फिरत नाही. इन्स्ट्रुमेंट बघा कसं भरलंय आपण. आता आपण इन्स्ट्रुमेंट काढतोय, तुम्हाला इन्स्ट्रुमेंट काढून आणि आपल्याला वर जायचं. इथं आपण वाजवलेलं आहे लय वेळा. देवीचे ब्लॉग बघा तुम्ही, जर समजलं नाही बघा आले देवीची आपण ती वाजवलेली वरती, तिकडेच गणपती बसतो. आज पण आपला भाऊ बुक करून ठेवतो शूट करायला.
करायला आलो ना, शूट
तुझ्यासाठी आणलं त्याला,
आला आला.
करायला आलो.
तुझ्यासाठी आणलं मी त्याला.
हा, तू नको शिकू, तो माझ्यासाठी येतो, तुझ्यासाठी आणला नाही.
विचार त्याला, त्याला विचार, त्याला माहिती पण नव्हतं ऑर्डर, त्याला माहिती पण नव्हतं ऑर्डर होती.
तू आणला नाही तो येतो.
विचार त्याला.
काय रे?
माहिती नव्हतं पण तरी कळायला आलो तुझ्यासाठी.
कळालं?
हा, बस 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 बस.
कळालं म्हणजे सांगितलं कोणी? सांगितलं कोणी?
अरे पटेली करू नको, पटेली करू नको.
ए गरब्या, चल गरब्या.
नाही जात, नाही जात, तू जा घरी, तू जा. तुझ्या बदली तर त्याला ठेवतो मी बेसवर.
चल
त्या इन्स्ट्रुमेंट काढतोय, तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी, है ना. हजामत चालू आहे फुल. हे बघा, आम्ही इन्स्ट्रुमेंट सगळं
मला त्याचा प्रॅक्टिस सांगितलं, मॅथ्स नाही सांगितलं.
करावं तर लागणार ना भावा.
मी विचारला परत
आणि वाजवायचं इकडचं. आम्ही चाललोय वरून, वाजवायचं चालू करायचं आपल्याला. आणि इथे डबल हातगाडी नाही जात, म्हणून सिंगल सिंगल हातगाडीवरती सामान आणतोय.
जाऊ दे, जाते.
हा हा भाई, हा हा हा, डोडो भडकलाय पहिल्यापासूनच ब्लॉग मध्ये आहे.
जाऊ दे.
हे पब्लिक इकडचे सगळे. दोमा दोमा
बोललो तुला.
परत एकदा, परत एकदा.
A few moments later.
इथे थापडोल बनवतो आणि इथे पोरांचा सेटअप चालू आहे. हा, याच्यामध्ये व्हिडिओ काढणे. दाखव दाखव ते कुठे आहे भाईच्या. बघा, असा फिरव ना, दाखव ना असा. ते क्या बोलते उसको?
360
360. हे बघा, याच्यातून एक तरी शूट काढेल आपला भाऊ.
काढल ना पूर्ण सिनेमॅटिक.
हा हा. आता थापडोल बनवतोय मी आणि पोरं आपली सगळे इथं हातगाडीची तयारी. हा, करतोयच करतोयच काम. तर आता मी इन्स्ट्रुमेंट म्हणजे आपला थापडोल बनवून तुम्हाला भेटतो. चला.
अरे गरबे
वाट.
स्वतःला काय काय बोलतो तिथे चंदू.
अबे यांनी वरचं वरचं पान नेला भाई, दुसऱ्या बीचला लावला वाटतं, हा जुना लावून घेऊन आला.
आता चंदू जरी मरीचा डान्स करणार आहे. दाखव दाखव.
गण्या अबे जुना फायबर लावून आला.
कामना जय देव जय देव लवलवती विकराळा ब्रह्मांडी माळा तुषे कंठकाळाती लावण्य सुंदरा मस्तकी बाळा एकूण निर्मळ वाही जुळजुळा जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकर.
1 hour later.
तर मित्रांनो, आपला अजून शो चालू झालेला नाही आणि आपण आलोय 5 वाजता.
5 वाजता चालू करायचंय का?
हा, 5 वाजता चालू करायला सांगितलेलं.
जाऊ. 5 वाजता चालू करायचं आहे.
आणि
5 वाजता तर निघालेले मी सकाळी.
5 वाजता लगेच लगेच लगेच
हा,
मी तर हाफ डे मारून आलोय, बरं नव्हतं, आजारीचं कारण देऊन हाफ डे मारून आलोय.
टाटा.
सगळी पोरं तशीच आहे आपली बाई ऑर्डरच्या टायमाला.
हाफ डे वाले.
अरे तोंड धुवून आले सगळे.
आणि सेटअप वगैरे सगळं झालेलं आहे आपलं, फक्त गणपती बाप्पांना आपला म्हणजे ट्रॉलीवरती ठेवायचं आणि लगेच निघायचं आहे. तरी अजून काय निघायचा पत्ता नाही. आता 7:30 वाजून गेलेले आहेत, तरी आम्ही बसूनच आहेत. आता अशी वेळ आली की आम्हाला झोपायची वेळ आली आहे, पण तो आपल्याला आराम नाही. आता पोचणार आम्हाला वाजणार 12, सकाळी परत कामाला आहे ना.
मग
तर सकाळी बोलू शकत नाही तू आजारी आहेस.
<laughs> तेव्हा काय उत्तरच देऊ शकत नाही.
हा, तर कामावर आम्हाला डुलक्या खायच्यात.
फुल डे पण मारून आलो सर.
तर काय माहिती तुम्हाला डायरेक्ट मी आता वाजवतानाच भेटणार आहे, आता मधी नाही भेटणार आहे. तर वाजवतानाच बघा तुम्ही. चला बाई, जनरेटर जाळ आणि लाईटी जाळून टाकलेल्या आहेत.
ए शुभम, तू होतो पुढे होता ऐक ना, आता इथं पुढे होता.
RIP RIP बाब्या.
तेव्हा धूरवर धूर चालू आहे नुसता.
कुठे होता? बोलतो नाही थांब कॉम्पिटिशन घ्यायचो आणि मागं आला. काय झालं?
डोडो झटका कसा होता
खतरनाक. नाही खेळू शकत. हे खेळू शकतो.
हे बघा.
मी लावायला येतो.
<laughs> बाब्याला उचला. हा उचल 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 उचल.
गजब बेइज्जती है।
परत लाईट जाळलेली आहे. तर तुला कसं वाटतंय?
व्हिडिओ बंद करू नको, ठेवू लास्ट पर्यंत.
काय करतोय?
मजा नाही हिजड खाण्याशिवाय मजा येत नाही. हे बघ, बघायचं हिजड खाना.
भेटलं भाई, खरं सांगा त्याला 10 रुपये दे.
ए, माझ्या 50 रुपये कोणा भेटले, मी त्याला 10 रुपये दे. संध्या देतो ना.
गण्या पळाला, गण्या पळाला. गणपती बाप्पा आपलं बघा याच्यावरती ट्रॉलीवर बसलेले आहेत.
ए संध्या दे ना 50 रुपये.
हे बघा. आणि आज विक्रोळीवर आपण सायलाला बोलवलंय. साई स्वर बीट्स
Sai sir musical बाबा बोलायल्याबद्दल धन्यवाद.
म्युझिकल म्युझिकल.
चलिए शुरू करते हैं।
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
तर मित्रांनो, आपला आजचा शो पण झालेला आहे.
हे गपरे.
क्या घबरे क्या, तुला मारलाय वाटतं या लोकांनी.
माहिती नाही. हा, आमची ऑर्डर असेल तर पण टायमावर वाजवतात, तुमची ऑर्डर असेल तर बरं 12-1 वाजेपर्यंत वाजून घेतात.
हम मालूम है तेरे बाप को मत.
ए चल, आमची तुमची ए
ए आमची तुमची करू नको, समजलं काय? घाटकोपर म्युझिशियनची ऑर्डर आहे.
ए लवू दे लवेंद्र,
हे काडवीट असंच आहे.
काळवीट आहे काळवीट.
दर ऑर्डरची एकदम एंडिंग एकदम पानसट होते.
हा भाई, आता नेमका याने वाजवायला घेतला आणि बंद झालं.
मागचा ब्लॉग पण बघितला भांडण, ह्या ब्लॉग पण बघितला भांडच होणार आहेत.
आता गणपती बाप्पा पण येत आहेत आणि आजच्या शो मी थोडा वेळात भेटतो, कारण कसं आहे, कसं कसं मजा आली ना.
बाप एकदम बाप मजा आली.
तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी. इन्स्ट्रुमेंट वगैरे पहिलं आपली हातगाडी येऊ दे. आणि गणपती बाप्पा पण बघा, येईल बघा आता तिकडून. Yes bro. मागील गणेश उत्सव सुंदरबागचा महाराजा पोलीस आले म्हणून बंद केला. बघायला गेलं तर
दिले आम्हाला घे.
घेतलाय घेतलाय बाबा, अगोदरच घेतलाय. तर मित्रांनो, आजचा शो आपला संपलेला आणि मगाशी सांगितलं आज साहिलने पण मचवली आहे थापवरती, वन साइड फुल.
आणि डोडोला दाखव तिकडं, त्या पत्याला काकडी बिकडी फेकून मारतोय. बघू ते पत्यानी ब्लॉग नंतर माझ्या मागे.
पण डोडो हा
पत्याला माहितीये कोण मारू शकतो.
इन्स्ट्रुमेंट वगैरे आपण काढायला घेतलेलं आहे, म्हणजे काढलंच समजा. मी बॅगा घ्यायला गेलेलो, ते बघा तर आजचा ब्लॉग नक्की सांगा कसा आला. आणि हे आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, मागील गणेशोत्सव आणि 5 दिवसाचे बाप्पा, 5वा दिवस आहे.
5वा दिवस.
तर 5 दिवसाचे. आणि आपल्याला आता 8 तारखेला साई सिद्धी मित्रमंडळांची पण पालखी वाजवणार आहे, स्टँडिंग आहे शो तो, तो पण ब्लॉग बघा. आणि आजचा ब्लॉग कसा आला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा पण म्हणजे आज वाजवायला पण खूप मजा आली, कारण साहिल होता. साहिल गेला काय रे?
अरे आणि त्या सांग ना, आपल्या विक्याच्या सासरवाडीमध्ये होतो खास म्हणून थोडा.
<laughs> आणि आज आपण ना वाजवायला विक्याच्या सासरवाडीमध्ये होता भाई. कुठे विक्या?
हे विक्या, हे ब्लॉग मध्ये बघ काय बोलतोय.
कुठे? ए विक्या इथे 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 काय नाही त्यात काय.
विक्याच्या सासरवाडी बोलतो, विक्याच्या सासर.
हा भाई, मी बोलला आज विक्याच्या सासरवाडीत आपण वाजवलं होतो भाई, त्यात काय. स्वतः बोलतो सगळ्या ब्लॉग मध्ये आहे माझ्या, तर मी पण बोललो तेवढा काय नाही, आपलं भावाचं लवकरच लग्न आहे. तर मित्रांनो मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.